नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजारभाव, पिंपळगाव कांदा बसवंत कांदा बाजारभाव, सटाणा कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव, त्याचबरोबर नागपूर कांदा बाजारभाव, अमरावती कांदा बाजारभाव, चंद्रपूर कांदा बाजारभाव या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये 3500 रुपये प्रति क्विंटल. तसेच नाशिक पिंपळगावमध्ये 2600 2700 रुपये, कळवण सटाणामध्ये 2500 2600 रुपये, पुण्यामध्ये 2400 2500 रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केट रेट गेलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा बाजारभाव थोडासा कमी झालेला आहे, परंतु आता बांगलादेशला मोठ्या प्रमाणात निर्यात झाल्यानंतर कांद्याच्या बाजारामध्ये आता तेजी येण्यास सुरुवात होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा 30-35 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणचा आज लेटेस्ट कांदा मार्केट रेट, आजचा कांदा बाजारभाव, यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक जादा कांदा बाजारभाव आणि सरासरी कांदा बाजारभाव कुठे मिळाला आहे. यामध्ये पहिलं मार्केट आपल्याला बघायचं आहे नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 12,480 क्विंटल आवक आले, 500 रुपये ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 26 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमधील बाजारभाव आहे. सटाणा मार्केट 16,858 क्विंटल आवक आले, 600 ते 2591 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सटाणा मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 25.91 रुपये. सटाणा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर 6 ते 25.9 रुपये सटाणा या ठिकाणचा बाजारभाव. पुणे कांदा मार्केट 10,950 क्विंटल आवक आले, 600 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे कांदा बटाटा मार्केटमधील आजचा कांद्याचा अपडेट रेट 6 ते 24.5 रुपयापर्यंतचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटा 11,870 क्विंटल आवक आले, 600 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला 6 ते 24.5 रुपये बाजारभावाचा अपडेट आहे. सोलापूर कांदा मार्केट 15,595 क्विंटल आवक आले, 1000 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 24.5 रुपये सोलापूरचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 1900 रुपये, अकोला 1700 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1450, चंद्रपूर 3000, मुंबई 2000, खेड चाकण 1400, शिरूर 2100 रुपये, सातारा 2000, जुन्नर आळेफाटा 1800 रुपये, कराड 1700 रुपये, पुण्यामध्ये 2400 2500 रुपये, हिंगणा 2000 रुपये, त्याचबरोबर सोलापूर 2400 ते 2600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. संगमनेरमध्ये 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांद्याचा मार्केटचा अपडेट रेट आहे. पुणे पिंपरी 1600 रुपये, कामठी 2000 रुपये, सोलापूर 3500 रुपये पांढरा कांदा, नागपूरमध्ये पांढरा कांदा 2000 रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव 1820 ते 2000पर्यंत बाजारभाव आहे. मालेगाव मुंगसे 1800 रुपये, कळवण 2500 2600 रुपये सर्वाधिक बाजारभाव, चांदवडमध्ये 2100 रुपये, सटाणा 2200 2300 रुपये, पिंपळगाव बसवंत 2600 रुपये आजचा कांदा मार्केट रेट आहे. पिंपळगाव बसवंत सायखेडा 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी भुसावळ 1800 रुपये, देवळा 1900 रुपये, उमराणे 2400 रुपयापर्यंतचा बाजाराचा अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.